पाहू शकता आपल्या सर्वांचे आदर्श असलेले निसर्ग चॅनलचे संपादक आज आपल्या समोर आहेत. दादा नमस्कार, तुमची ओळख द्या.
नमस्ते, जय जवान जय किसान. तुमचा कुठला चॅनेल आहे?
Harnya. Harnya.
Harnya. मित्रांनो, पहिल्यांदा यांच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि आज आम्ही मुंबईमध्ये आलो आहे. सर्वात प्रथम माझी बाईट घेतली त्याबद्दल तुमच्या चॅनेलचं धन्यवाद. आणि मंत्रालयात आज अखंड महाराष्ट्रातील बैलगाडी शर्यत साता समुद्रपार पोचली आणि या शर्यतीचा आज बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आहे आणि या दरम्यान आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. साधारण आता 4:30 4:30 5 वाजत आलेले आहेत. मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब यायला लागलेले आहेत, त्यांच्या प्रतीक्षेत बसलोय आणि एक अनोखा सोहळा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे.
कुठेतरी आतमध्ये बसलेलो आपण, तर तिथे तुम्ही पुढाकार घेऊन आपल्या ज्या एक तिसरा डोला बोलला जातो यूट्यूब, त्या क्षेत्राबद्दल खूप काय मांडलं, त्याबद्दल धन्यवाद तुमचं.
हां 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 आपलं क्षेत्र आहे कसं आहे, आज सोशल मीडियाचा जमाना आहे. सोशल मीडिया म्हटलं तर काहीही करू शकते, एखाद्याला वरतीही काढू शकते आणि खालीही पाडू शकते. परंतु सोशल मीडियाचा सर्वांना चांगलाच वापर केला पाहिजे, चांगल्या गोष्टी दाखवल्या पाहिजे आणि आपल्या बैलगाडी शर्यत अशीच पुढं घेऊन गेलं पाहिजे.
आज देखील ना एवढा म्हणजे मी स्वप्नात पण नव्हता विचार केला का आपण या मंत्रालयात येणार, बैलगाडी शर्यती मुलं येणार ते तरी कुठेतरी.
हां हां नक्कीच आपल्यासाठी आणि बैलगाडी मालकांसाठी सोन्याचा क्षण आहे की आज मंत्रालय बघायला भेटलं, या इमारतीत आपण बसलो. ऐनवेळी किंवा इरीवारी म्हटलं तर चालेल, इथं आपल्याला आत गेटमधनं कोणी येऊन देणार नाही. आज निवांत सगळीकडे आपण फिरतोय बघतोय, म्हणजे खुलं व्यासपीठ आपल्यासाठी झालेलं आहे आणि हे चंद्रहार दादा पाटील यांच्या माध्यमातून.
मित्रांनो बघायला गेलं ना तर मला दादांचा एक मत नेहमी आवडतो, खऱ्याला खरं खोट्याला खोटं.
खरंच मांडायचं, खऱ्याच्या मागं दुनिया उभी असते, खोट्याच्या मागं कोण उभं राहत नाही. आणि जेवढं तुम्ही बघा आजकाल पब्लिक वेड नाही, तुम्ही जर चांगलं काम केलं तर तुमच्या मागं उभं राहतं, मग तुम्हाला विरोध करणारी कितीही मोठी शक्ती असली तरी त्याचं काय चालत नाही आणि खऱ्याच्या मागं परमेश्वर असतो.
किती वाजता कधी निघाले, कसं काय?
रात्रीच निघालो होतो, काल रात्री निघालो. राहुल पाटलांना फोन केला होता, त्यांच्या तिथं फार्म हाऊसला रात्री राहिलो. सकाळी उठल्यानंतर विनायक शेठ देशमुख त्यांना स्वतः फोन केला आम्हाला. अटल अटल सेतू आहे ना, तिथं न्यायला आले आम्हाला.
ताज हॉटेल, ताज
तिथनं ताज हॉटेल आमचं एक स्वप्न होतं आयुष्यातलं, की त्यांना ताज हॉटेल दाखवलं, त्या ठिकाणी नाश्ता करण्याचा सुद्धा योग आला. म्हणजे फार मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. तुम्ही बघितलं माझं बॅकग्राऊंड बघितलं तर आम्ही एक रानात खेडेगावात वस्तीवरती राहणार, पण या बैलगाडी क्षेत्रानं मला एवढ्या उंचीवरती नेऊन पोचवलं.
सर्वांचं धन्यवाद.
आपण बघू शकतो ना मैदानामध्ये ज्याचा तिसरा पंच म्हणजे ज्याचा निवड केली जाते त्या आपले सचिन दादा या ठिकाणी आहेत, त्यांचं देखील ड्रोन, त्याबद्दल तुम्ही काय?
सचिन कोळेकर म्हटलं तर ड्रोन क्वालिटी ड्रोन आणि कामसुद्धा एकदम सुंदर काम त्यांचं आहे. आणि ड्रोन क्षेत्रामध्ये बघा, कुठल्याही क्षेत्रात प्रामाणिक काम केलं ना तर त्याचं नाव होतं आणि ड्रोन क्षेत्रामध्ये एकदम चांगलं काम आहे. मुंबईवरून येऊन घाटावरती सुद्धा ड्रोन शूटिंग करणं किंवा सगळ्या भागामध्ये ड्रोन शूटिंग करणं फार महत्त्वाची आणि जोखमीची गोष्ट आहे. आणि ड्रोन माहिती आहे तुम्हाला, आता ड्रोनवरती बऱ्याच बंदी आल्या होत्या, तरी पण त्यातून बैलगाडी शर्यत यांच्या चॅनेलवरती ड्रोनच्या माध्यमातून दिसत असते. फार मोठं काम आहे, यांच्या चॅनेलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.
आणि मित्रांनो पाहू शकतात ना, आज जे दादा आपल्या समोर मुलाखत देतात ना, त्यांचा कुठेतरी कोकिलाचा आवाज म्हणून एक ओळख आहे मैदानामध्ये, एकदम सुरेख आवाज, अतिशय गोड आवाज.
हे सर्व कसं आहे, कुणाला परमेश्वराची देण असती. एक काळ होता कधी मला असं स्टेजवरती बोलता सुद्धा येत नव्हतं, परंतु आज तुमच्यासारख्या लोकांच्यामुळं शक्ती मिळाली आणि आज आपण खरं मांडलं ना तर ते खऱ्याला माहिती आहे, मरण नसतं. माझ्या पुढं मी फक्त या बैलगाडी क्षेत्रात बैल महत्त्वाचा मानतो. बैलगाडी क्षेत्रातील मालक किंवा त्याचा पैसा ह्याला मी गौण मानतो. फक्त बैलगाडी मालक, सर्वसामान्य बैलगाडी मालक आणि बैल यांना धरून आपण बैलगाडी शर्यत दाखवत असतो. मी कुठल्याही मोठ्या व्यक्तीच्या एखाद्या किंवा काय असं मागं पळत नाही किंवा एकच व्हिडिओ 10-10 वेळा टाकणे असला कधीच उपक्रम करत नाही. ट्रेंडिंगच्या मागं जायचं नाही, जो खाली आहे सर्वसामान्य त्याला ट्रेंडिंगमध्ये आणायचं हे आपण काम करत असतो.
तुम्ही खूप छान अशी निसर्गाची नाल म्हणून टी शर्ट देखील छापली आहे, लांबनच तुम्ही ओळखून येतात का?
हो, छापलेत. हे टी शर्ट छापायला जेव्हा माझे 4 लाख सबस्क्रायबर होत आले त्यावेळेस मी टी शर्ट छापलेत. म्हणजे मी कधी कुठला देखावा करत नाही. 1.5 लाख सबस्क्रायबर होतो माझ्याकडेच तुम्हाला सांगतो, अजून फोन आहे माझा पहिला. हा फोनवरती मला माईकसुद्धा नव्हता 1.5 लाख सबस्क्रायबर होतो. परंतु काय बैलगाडी मालक असतील किंवा फौजी लोक असतील त्यांना मला हा माईक दिला होता. आहे त्याच्यात आपण कसं चांगलं दाखवू शकतो हे तो आपण कसं दिखावा करायचा नाही कुठल्याही गोष्टीचा. मोठमोठे कॅमेरे असले, ट्रायपॉड असले किंवा काय गोष्टी असल्या म्हणजे तुम्ही चॅनेल चालवता याचा नाही, तुमच्या कामात प्रामाणिकपणा पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं आहे त्या गोष्टीत तुम्ही किती चांगलं दाखवता, किती खरं दाखवता याला महत्त्व आहे.
नक्कीच मित्रांनो, खूप चांगला असा संदेश दिला दादांनी. दादा, <clears throat> आता ज्याप्रमाणे पर्व 1 झाला, पर्व 2, आता पर्व 3 देखील पुकारलंय, तेही अशा रीते पुढं होईल का?
हां, नक्कीच हे पर्व तर होईल. ही मोठी बैलगाडी शर्यत तर होतच असती. त्याचबरोबर आपली यात्रेची मैदानं, पुसेगावसारखी हिंदकेसरी मैदानं किंवा आपल्या भागामध्ये मुंबईच्या बिनजोड चालत असते, तिकडं सांगली भागामध्ये ओपन जनरल शर्यत चालत असते. ही शर्यत चालल्यामुळं मित्रांनो गोवंश हा जगला जातो, वाचला जातो. अनेक लोकांनी या बैलगाडी शर्यतीमुळं गायी पाळल्या. खिलार नामशेष होत चाललं होतं. बेंदूर सण असतो किंवा बैलपोळा असतो, या बैलपोळ्याला बैल गावात शिल्लक उरला नव्हता. परंतु आता अशी परिस्थिती झाली, बैलांची मिरवणूक गावात निघायला लागली. हे गेल्या 4 वर्षापाठीमागं ट्रॅक्टरची मिरवणूक निघत होती, परंतु दिवस बदलले. शेतकऱ्याच्या दारात खिलार गायी आणि बैल आली आणि शेतकरी सुजलम सुफलम होऊ लागला. गाई बैल तुम्हाला कायम महादेवाचा नंदी कायम तुम्हाला चांगलाच आशीर्वाद मिळणार त्यांच्या माध्यमातून.
आता जो एक मानाचं मैदान पुसेगाव हिंद केसरी मैदान म्हटलं जातो, त्याची देखील तारीख जवळ येत चालले, काय सांगाल तुम्ही?
हो, 16 डिसेंबरला पुसेगावचं मैदान आहे. सर्वांना या. पुसेगाव म्हटलं तर बैलगाडी शर्यत क्षेत्राची जन्मभूमी म्हटलं तरी चालेल. मानाचं हिंद केसरी मैदान दिनांक 16 डिसेंबर रोजी. आपण चॅनेलची सुरुवात ही परमपूज्य सेवागिरी महाराजांच्या चरणी लीन करतो, कारण तिथूनच चॅनेलची सुरुवात केली ना. आज साधारण सोशल मीडियावरती 7 ते 8 लाख फॉलोअर्स आपले टोटल झालेले आहेत. हे सर्व सेवागिरी महाराजांच्या आणि पुसेगावकरांच्या प्रेमामुळे आणि आपल्या सर्व महाराष्ट्रातील जनतेमुळे.
मित्रांनो, पाहू शकतात आज पश्चिम महाराष्ट्रातली जेवढी पण आपली यूट्यूबची टीम आहे दादा, सर्वजण आले आहेत ना बरे?
सर्व आलेत. सँडियन यादव आहे, 1 मिलियनच्या वरती मैदान रिपोर्टर आहेत, चांगभले आहेत, आपले सचिन शेट आहेत किंवा अनेक बैलगाडी मालक आलेत, सुट्टी मेकर आलेत किंवा अनेक लोक या ठिकाणं. त्याचबरोबर बघा इथं व्यक्ती बसलेले आहेत, ज्या बैलगाडी क्षेत्रात म्हणतो किंवा खिल्लारचं उगमस्थान खरसुंडीचा बाजार अख्ख्या महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. असे खरसुंडी गावचे सरपंच आहेत तिथं, माजी सरपंच आता सदस्य आहेत ना. आणि खऱ्या अर्थानं त्या ठिकाणं गोवंश सांभाळला जातो आणि फार मोठं काम केलं जातं. असे हे सुद्धा दादा आलेले आहेत. दादा काय सांगचाल, थोडासा यांच्याकडून पण इतिहास थोडासा जाणून घ्या याच व्हिडिओमध्ये.